virender sehwag नजफगडचा नवाब म्हणा किंवा मुलतानचा सुलतान, पहिल्या चेंडूपासून गोलंदाजावर प्रहार करणारा सेहवाग म्हणजे समोरच्या संघासाठी सर्वात मोठं संकट. सेहवाग 10 ओव्हर जरी क्रीजवर असला तरी भल्या भल्या बॉलर्सची झोप उडायची. मात्र आता हाच सेहवाग वैयक्तिक जीवनात स्वतःच मोठ्या संकटात सापडलाय. एकीकडे टीम इंडियाचा स्टार फिरकीपटू युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री यांच्या घटस्फोटाच्या बातम्या अधूनमधून सोशल मीडियात येत असताना आता सेहवाग आणि त्याची पत्नी आरती यांचा संसार सुद्धा तुटण्याच्या मार्गावर असल्याचं बोललं जात आहे. खर तर घरच्यांना कसं तरी लग्नासाठी तयार करून 2004 मध्ये सेहवाग आणि आरती लग्नाच्या बंधनात अडकले. मात्र आता 20 वर्षांनी त्यांचं नातं संपण्याच्या दिशेने चाललंय अशा चर्चा सुरू झाल्या. याला कारण आहे मागच्या काही महिन्यात सेहवाग आणि आरतीमधील काही गोष्टी, काही हिंट्स. सेहवाग आणि आरतीच्या घटस्फोटाच्या चर्चा नेमक्या कुठून आणि कशा सुरू झाल्यात त्याचीच ही स्टोरी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सेहवाग आणि आरती यांची तशी बचपन का प्यारवाली लव्ह स्टोरी, एखाद्या चित्रपटातला सुद्धा लाजवेल अशी त्यांची प्रेम कहाणी. virender sehwag आणि आरती लहानपणापासून एकमेकांना ओळखत होते. जेव्हा सेहवागनं आरतीला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तो 7 वर्षांचा होता आणि आरती 5 वर्षांची. सेहवाग आणि आरती 17 वर्ष एकमेकांचे मित्र होते. त्यानंतर 2002 मध्ये सेहवागनं मस्करीत आरतीला प्रपोज केलं. एवढंच नाही तर आरतीनं सेहवागच्या प्रस्तावाला लगेच हो देखील म्हटलं. दोघांच्याही घरचे संबंध चांगले असल्यानं आरामात लग्न होईल असं बोललं जात होतं. मात्र इथे आडवे आले ते दोघांचेही कुटुंबीय. सुरुवातीला सेहवाग आणि आरती या दोघांचे कुटुंबीय या लग्नासाठी तयार नव्हते. कारण एकच की जवळच्या नातेवाईकांमध्ये लग्न न करण्याची त्यांची प्रथा होती. मात्र सेहवाग आणि आरतीनं हार मानली नाही. दोघांनीही आणखीन वेळ घेतला, आपापल्या घरच्यांची समजूत काढली आणि 2004 साली अरुण जेटली यांच्या घरी लग्न केलं. सेहवागने मुलतानमध्ये पाकिस्तान विरुद्ध त्रिशतक झळकवल्यानंतर महिनाभरातच त्याचं आरतीशी लग्न झालं. त्यामुळे ते लग्न बरंच चर्चेत देखील होतं. त्या काळी अरुण जेटली हे बराच काळ DDCAशी जोडलेले होते आणि त्यांना भारतीय क्रिकेटमध्ये खूप रस होता. तसंच virender sehwag यांच्याशी त्यांची जवळीक होती आणि त्यामुळं या दोघांच्या लग्नात अरुण जेटली यांचा मोठा हात असल्याचं सांगण्यात येतं. एका मुलाखतीदरम्यान सेहवागने देखील हे मान्य केलं होतं. सेहवाग आणि आरतीला आर्यवीर आणि वेदांत नावाची 2 मुलं सुद्धा आहेत. यापूर्वी अनेकदा आरती सेहवाग सोबत दिसायची, मात्र गेल्या काही महिन्यापासून दोघांच्या नात्यात वितुष्ट आल्याचं बोललं जात आहे. सेहवाग आणि आरतीनं इंस्टाग्रामवर एकमेकांना अनफॉलो केलं आणि या बातमीला आणखीनच बळ आलं. तिच्या नावापुढे अजूनही सेहवाग हे नाव दिसत असलं तरी तिनं आपल्या नवऱ्याला का अनफॉलो केलं हा चर्चेचा विषय. एवढंच नव्हे तर सेहवागमध्ये अलीकडच्या पोस्ट आणि अपडेट्स मध्येही पत्नीसोबतचा एकही फोटो दिसत नाही. वीरेंद्र सेहवागनं 28 एप्रिल 2023 ला पत्नी आरती अहलावत सोबत सोशल मीडियावर शेवटची पोस्ट केली होती. त्यानंतर त्याच्या कोणत्याही पोस्टमध्ये आरती दिसत नाही. गेल्या वर्षी 22 एप्रिल 2024 ला त्यांच्या लग्नाचा वाढदिवस सुद्धा सेहवागनं पत्नी आरती अहलावत बाबत कोणतीच पोस्ट शेअर केली नव्हती. दिवाळीच्या काळातही त्यानं फक्त त्याची मुलं आणि आईसोबतचे फोटो पोस्ट केले होते.
त्या फोटोंमध्ये त्याची पत्नी आरती कुठे दिसली नाही. याशिवाय 2 आठवड्यांपूर्वी वीरेंद्र सेहवागनं पलक्कड येथील विश्वनागायक्षी मंदिराला भेट दिली होती. यानंतर त्यानं त्याचे फोटो त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केले होते. मात्र त्या फोटोतही आरती गायब होती. त्यामुळे सेहवाग आणि आरतीच्या नात्यात सगळं काही not okay आहे या चर्चा आणखी रंगू लागल्या. सेहवाग आणि आरतीने याबाबत अजून तरी कोणतंही अधिकृत वक्तव्य केलेलं नाही. पण एका रिपोर्टमध्ये असाही दावा करण्यात आलाय की virender sehwag आणि त्याची पत्नी आरती काही काळापासून वेगळे राहत आहेत आणि लवकरच त्यांचा घटस्फोट होऊ शकतो. सेहवाग आणि आरतीच्या घटस्फोटाच्या चर्चांनी त्याच्या चाहत्यांना खूप धक्का बसलाय. चाहत्यांनी इंस्टाग्राम पोस्टवर कमेंट्सद्वारे हे नातं तोडू नका असं आवाहन दोघांनाही केलंय. खरं तर कमी वयात प्रेमात पडणं, लग्नाला घरच्यांचा विरोध असणं, हा विरोध असूनही हार न मानणं आणि घरच्यांची समजूत काढून एकमेकांशीच लग्न करणं अशी सेहवाग आणि आरतीची प्यारवाली लव्ह स्टोरी आता घटस्फोटापर्यंत पोहोचल्यानं भारतीय क्रिकेटमध्ये खळबळ उडाली. काही दिवसांपूर्वी शिखर धवन आणि त्याची पत्नी आयशा यांचा घटस्फोट झाला होता. हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी नताशा स्टेनिकोविक यांनीही एकमेकांपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री यांच्याही नात्यात काही ओके नाही असं बोललं जात आहे. त्यातच आता सेहवाग आणि आरतीच्या नात्यात दुरावा आल्याच्या चर्चांनी भारतीय क्रिकेटमध्ये खळबळ उडाले हे मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि क्रीडाविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.